खुश राहा, अभ्यास करा. हा चला. मी आलेली आहे खूप साऱ्या पावसातून रिलायन्स स्मार्टमध्ये Ambernath मध्ये आणि पाऊस बघू शकता तुम्ही केवढ्या गाड्या पाण्याखाली जायला लागल्यात. खूप पाऊस आहे आज Ambernath मध्ये. येताना तरी आले मी, आता जाताना मोठं मुश्किल झालं आहे माझं, कारण की इतका पाऊस आहे ना की गुडघाभर पाणी होतं आणि ह्या गुडघाभर पाण्यातनं आता रिटर्न घरी कसं जायचं हा मोठा प्रश्न होता माझ्यासमोर. तर मंडळी सामान घेऊन आले आणि चालत आले, कारण गुडघाभर पाणी साचलं आहे Ambernath मध्ये. येताना पूर्ण पाऊस दिवसभर आहे आज, अजिबात थांबत नाही. काय माहिती उद्या गाड्या मिळतात की नाही, सकाळी बघायला लागेल. रिझर्वेशन ॲक्च्युली आमचं आजचं होतं, ते कॅन्सल झालं आहे, उद्या केलं आहे. तर आता उद्याचं पण काय माहीत नाही, कारण इकडं खूपच पाऊस आहे, मुंबईत पण आहे आणि Ambernath ला तर भयानक आहे, अख्खा दिवस पडतोय. आणि सामान घेऊन आले, आता पहिल्यांदा चहा घेते आणि मग बाकीचं सगळं तुम्हाला दाखवते. काय तिचं सामान आहे डॉलूचं आमच्या, तिनं सांगितलेलं काय काय आणा म्हणून, तर थोडंफार आणलं आणि एक दोन वस्तू राहिल्या त्यांना मिळालेल्या नाहीत. तर काय करणार, कुठं शोधणार आहे, दुकान दुकानामध्ये पण मिळत नाही आहे. तिथं ते तिने सांगितलं होतं बुक्सचे कवर पाहिजे, पण रेडीमेड कुठंच तिथं नाही आहेत, मग मग घेतलेलं नाही आहे. दाखवते, आधी चहा घेते. आजकाल आम्हाला की नाही देशी गाईचं दूध आणायला जायलाच मिळत नाही, त्याच्यामुळे की नाही असं रेडीमेड दूध आणायला लागते मला आजकाल पॅकेटमधला. पाऊस आहे आणि यांची ड्युटीचं की नाही थोडंसं फिक्स नाही आहे, सकाळची ड्युटी कधी संध्याकाळची ड्युटी असं चाललं आहे त्याच्यामुळं. आणि लायटर लावायला घेतलं, लायटर पण कधी चाले ना, म्हणून म्हटलं माचीसनं चालू करावं. काय झालं काय माहिती, आजकाल की नाही इकडचा जो गॅस आहे ना तो चालूच होत नाही. मला मंडळी कसं तरीच होते, भूक लागली, चक्कर आल्यासारखं होते, म्हणून म्हटलं पोहे करावे थोडेसे. हे पातेल्यामध्ये करून घेते, लय कंटाळा आलाय. या मंडळी गरमागरम पोहे आणि बिन साखरेचा चहा घ्यायला. आत्ता जरा बरं वाटतंय. शुगर असली की माणसाला की थोडंसं गोळ्या जर तुम्ही जास्त खात असाल ना तर भूक लागते. मला तशी भूक लागत नाही, पण की मी आज दुपारी खूप लवकर जेवलेली आणि संध्याकाळी तसं सहा वाजता काहीतरी खाते मी, त्याच्यानंतर काही खात नाही. पण आज भूक खूपच लागली आणि वेळ पण झाला आणि त्या पाण्यातनं वाट काढत काढत की नाही इतकी थकूनच गेली मी. आज सामान तुम्हाला दाखवते काय काय आणलं आहे. तिने जे सांगितलेलं तेवढंच आणलं आहे, जास्त काहीच आणलेलं नाही आहे.
तर हे आहे एक्झाम पॅड. थोडंसं असं काळपट दिसतंय. एक्झाम पॅड होतं तिच्याकडं, पण काय माहिती तिचं कोणतरी घेतलं वाटतं, त्याच्यामुळं तिनं सांगितलेलं. आणि तिच्यासाठी आणलेले आहे बिस्किट्स. हे आहे ओरिओ, खायचंच आणले. तिने सांगितलेलं परफ्यूम आणायला आणि हा असलाच सांगितलेला. तिनं जे जे सांगितलं तेच आणले मी. आणि शू पॉलिश आहे. त्याच्यानंतर एक तिच्यासाठी ज्यूस आणला आहे आणि एक पाण्याची बॉटल. ही एकदम साधी बॉटल आणली मी. तिच्याकडं स्टीलची बॉटल आहे, पण रेग्युलर वापरायसाठी तिला पाहिजे म्हणत होती म्हणून घेतले एक्स्ट्रा. आणि हा आहे केक. आणि हे घर घरातलं सामान आणले मी. कॉफी संपलेली, मग कॉफी आणले. मसूरची डाळ पण संपलेली. आणि मारी बिस्किट कधीतरी एखाद दुसरं खाते मी, संपलेलं म्हणून आले. टिश्यूज पण संपलेले. ते दुसरेवाले टिश्यू असतात ना चांगलेवाले, ते काय मिळाले नाहीत म्हणून मग हेच आणले. असं सामान आणलेलं आहे. या या मग काय म्हणते पाऊस?
छत्री का पाहिजे तुझं? पाऊस बेकार चालू आहे.
पाऊस
एक तास थांबली गाडी तिथं.
मग उद्या जाऊ की नाही आपण?
जायचं.
आणि तलाव बघितला की नाही, इथं नदी झाली ती.
बघितलं, रिक्षात पाणी जायला लागले.
रिक्षात काय गुडघ्यापर्यंत पाणी आलं माहिती आहे का? मी गेलेलं तेव्हा असं गुडघ्याभर पाणी काढत काढत आले मी. एवढी थकले तुम्हाला सांगते, आल्यावर दमूनच गेले पाक. तुम्ही कधीपासून आलाय? आठ वाजल्यापासून. तर वाजले किती?
काय करणार,
सव्वा अकरा वाजले.
पोटासाठी करावं लागतं.
सगळं जगच पोटासाठी करते की. लईच वेळ झाला पण आता.
सव्वा
उद्या गाड्या असल्या म्हणजे बरं आहे नाही. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. gruhini darpan मध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. आज आहे संडे आणि सकाळचे पावणे पाच वाजलेले आहेत. पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही आहे. आणि मंडळी, आजची तारीख तुम्हाला सांगते, हा व्लॉग कधीचा आहे तर हा व्लॉग आहे चौदा जुलैचा. मला अजिबात एडिट करायला वेळ मिळाला नाही, थोडंसं बिझी होते, त्याच्यामुळं तुम्हाला हा व्लॉग खूप असा लेट येतोय. पण आज सकाळी इतका पाऊस आहे ना की काय कळतच नाही की पुढं काय होणार आहे. बघू आता. हॅलो एव्हरीवन, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मंडळी, आम्ही चाललेलो आहोत पुण्याला. पाऊस काय थांबत नाही, लाईट गेलेली, आता आलेली आहे लाईट. आणि बॅगा तयार आहेत, दोघांच्या दोन बॅगा आहेत आणि तयार झालेत. वाजलेत घड्याळात पाच वाजून दहा मिनटं झालेली आहेत आणि पावणे सहाची गाडी आहे Ambernath टू कर्जत ना हो, Ambernath टू कर्जत आहे. आणि हां, ती ठाण्यावरून येणार आहे.
ठाण्यापासून.
पाऊस आहे काय माहिती, निघाली का पण? हां, आता बघू, चला जाऊया. असे थोडं भिजावं लागणार आहे बहुतेक, छत्र्या वगैरे घेत घेतलेल्या आहेत. साहेब आमचे तयार झाले.
चला चला आता.
डॉलीकडं आमच्या जायचं म्हणजे की नाही पुन्हा असं वाटते मला कुठं लई लांब आहे, एवढं जवळ आहे पुन्हा सगळ्यांना ऐकताना वाटतंय, पण पुण पुण्याचं आहे म्हणजे दिल्लीला गेल्यासारखं आहे.
दिल्लीत गेल्यासारखं.
ट्रेनचं काही हे नसतंय, रिझर्वेशनचं कालचं रिझर्वेशन कॅन्सल झालं, त्यामुळे आज रिझर्वेशन करायला लागलं. म्हणजे सगळं वेस्टच आहे, पैसे फुकट, वेळ फुकट.
क्या बोलता जावं लागेल तुला.
तर पोहोचलोय कर्जतला, अगदी वेळेवर आलेलो आहोत. आणि आता गाडी येईल दौंड एक्सप्रेस, म्हणजे आमचं रिझर्वेशन आहे. पाऊस आहे इकडं खूप. चला, आलेला आहे मुंबईचं खाद्य वडापाव. <laughs> पाणी द्या आणि गोळी खायचं आहे मला.
अगोदर खायचे होते.
हा, ब्रेकफास्टच्या आधी.
आलो pune.
पोचलोय आम्ही पुण्याला.
दहा वीस मिनिटं गाडी लेट.
हा, गाडी पण लेट आहे. असे असे इंद्रायणी येते त्याच टायमाला येते ही पण. पुण्यापासून पण बरंच लांब आहे डॉलूची शाळा, त्याच्यामुळे आम्ही आधी आता मेट्रोनं जाणार आहे. त्यासाठी मेट्रोचं तिकीट काढायला वरती प्लॅटफॉर्म क्रमांक सहाकडे जायला लागते आणि मग तिथे तिकीट काढून मेट्रो पकडून आम्हाला जायचं आहे वनाजला. वनाज स्टेशनवरून परत बस पकडून तिच्या शाळेकडे जायला लागतं. असा इतका मोठा लांबचा प्रवास आहे आणि हे सगळं करीस्तोवर परत इथं दोन तास जातात.
झालं.
जे लोक मेट्रोनं प्रवास करतात त्यांना माहितीच आहे, इथं खूप चेकिंग होतं, म्हणजे सगळे आपल्या बॅग्स वगैरे सगळं कसं एअरपोर्टवर सगळं चेकिंग होतं त्या प्रकारे. आणि तिकीट पण इथं आपल्याला स्कॅन करावं लागतं तरच आपल्याला पुढं जायला मिळते. प्रत्येक वेळेला एक्झिट आणि इन करताना आपल्याला तिकीट आपलं स्कॅन करावं लागतंय.
तिकीट स्कॅन केलंय, आता चाललोय मेट्रो पकडायला वरती. पहिल्या मजल्यावर आहे मेट्रो आणि लिफ्ट आलेले. आता हे वना स्टेशनवरून आम्ही आता तिच्या शाळेकडे चाललेलो आहोत. इथून आम्हाला आता बस पकडायला लागेल किंवा ती टमटम असते ना ती पकडायला लागेल. बघू बघ बस मिळते का. एक गाडी चुकली आणि ही पाठोपाठ होती दुसरी, पळता पळता ह्यांनी चढले आणि मी थांबली, मग परत गाडी थांबली आणि चढलो बाबा. मिळाली एकदाची. डॉलूचा फोन आलेला, विचारतो ती कुठं आहे. तर ती जी बस होती ना, ती बस आम्हाला त्या दुसऱ्या पाऊट गाडीचा पाठलाग करत इकडेपर्यंत घेऊन आली आणि ते बोलले की तुम्ही पटपट पळा आणि पकडा. वळून पळून पकडीपर्यंत ती पण गेली. तर काय सांगायचं, पैसा नुसता हे नुसता गाड्यांचा. आता अर्ध्या तासांना माझ्या माझ्या नेत असेल आता गाडी. ती गेली, साहेब पुढे पुढे पळाले, पण ती चढता चढताच गेली पुढं. आता इथं उतरलोय, परत वाट बघतोय. टमटम पण आहे तिथं, म्हणजे ट्रॅक्स वगैरे, पण ते भरल्याशिवाय सोडत नाहीत. बघू आता किती वाजता सोडतायत. असं पण दहा वाजून दहा मिनटं झालीत आता. तर अशा प्रकारे आम्ही बसलेलो आहोत टमटम ट्रॅक्समध्ये. त्या कधी सुटेल तेव्हा. लईच पाऊस झाला इकडं ना. तर इथं हा राणी लक्ष्मीबाईंचा पुतळा आहे आणि इथून असं बरंच जवळजवळ एक सव्वा किलोमीटर चालत जायला लागतंय वरती असं. तर तिथं शाळा आहे पोरींची आणि हॉस्टेल पण आहे. अं, ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी, कारण मी बऱ्याच वेळा हे दाखवलं आहे इथं राणी लक्ष्मीबाईंचा पुतळा म्हणा, डॉलूची शाळा म्हणा. अरे तुझी वाट बघतोय कधीपासून.
अरे आम्ही लोक चेंज करायला गेलतो. सकाळपासून इथंच होती.
हा, आणि फोनवर फोन. तुझं पण नाव लिहू का? लिहू ना?
मम्मीला विचार एक क्लास.
ते का तुझे?
हा, माझ्या मम्मीला कॉल करून सांग की साईन कर.
द्या होते फोन द्या. ए डालो डालो हॅलो कर. चला, सेम सेम ड्रेस घातलाय त्यांनी. चला जाऊ वरती बसू जरा आणि मग जेवायला जाऊ. हा, ही डॉलूची अगदी जवळची मैत्रीण आहे सोनाक्षी, आणि डॉलूनं तिच्यासाठी ड्रेस घेतलेला सेम सेम, आणि तिनं तिच्यासाठी घेतलेला. ह्या पोरी पण अशा ना इकडे चहा देत आहेत म्हणे. फक्त तुम्हाला पोरींना फ्री होता वय? नको आहे आम्हाला, आम्ही पित नाही असं पण.
लोणावळा जाता नाही, म्हणजे पप्पाची मीटिंग आहे, पप्पांची ट्रेनिंग आहे. ते म्हणजे कंपनीकडून दुसरी बस आली आहे, ते ट्रेनिंग आहे पप्पा लोकांची आणि वाईफ लोकांना तिथे एन्जॉय करायला पाहिजे.
तिला जॅकेट वगैरे लागत नाही ना?
जेवायला चाललोय मी आता खाली.
आणि पाऊस येणार आहे आता जबरदस्त.
सकाळपासून पाऊस होता ना डलू इकडं? डलू पाऊस होता ना सकाळपासून?
हो, सकाळपासून चार वाजल्यापासून.
मुंबईला पण लई पाऊस होता, आता नाही आहे जरा असं, आता थोडंसं आहे म्हणून असं मोबाईल तरी पकडायला यायला लागले. चला. ही डॉलूची मैत्रीण जी सोनाक्षी आहे आणि ती पंजाबी आहे बरं का. तिला बघून वाटतंय का पंजाबी आहे? तिचे पेरेंट्स आज आलेले नव्हते, त्यामुळं आम्ही थोडंसं अर्ज बिर्ज देऊन मुलींना घेऊन जायला लागते. असं घेऊन जाता येत नाही कुणाकडे पण, सोडत नाहीत पोरींना. आणि इकडे आम्ही आलेलो आहोत नाश्ता करायला आणि डॉलू आमची थोडी रडली आधी.
दादूला भेटायचं.
खा माहिती वडा खाऊन बघ कसं आहे. हां चांगलं आहे वडा, चांगला आहे.
नाही आली, कॉफी नाही आली, कॉफी.
काय ना कॉफी घे.
राईस आज नाही तरी पण तरी टू थाउजंड.
हम्म.
है ना?
हा
हाँ सॉक्स
कुणी दादून दिले
हाँ दादूला thank you बोल, कॅमेरा समोर बोल.
यस, thank you Dadu.
और जो सामान है वो भी ले ले क्या इधर ही?
इकडेच घेऊया का हे सगळं सामान बॅगेत, माझ्या बॅगेत हे पण आणलं. बाबा तुमचं वाच द्या ना, तुमचं वाच द्या ना.
कुठं आहे बाबा ते?
ना?
तर मंडळी मुलींना इथं काही पण की नाही आतमध्ये हॉस्टेलमध्ये काही पण असं न्यायला अलाउड नाही आहे. फक्त आता थोडंसं ड्रायफ्रूट्स आलं न्यायला अलाउड केले असं डॉलू सांगत होती आमची. हे सगळं त्यांना इथंच थोडंसं खाऊन मग जायला लागणार आहे. चॉकलेट्स वगैरे त्यांनी एक दोन घेतले होते, पण तिथं जर त्यांनी पकडलं तर घे ते जप्त करतात. त्याच्यामुळं त्यांना बोलले मी खाऊनच जावा, जप्त वगैरे केलं तर मग काही मिळत नाही परत त्याच्यामुळं. आणि पोरांच्याकडे गेले ना की दिवस कसा संपतो ना बघता बघता परत जाण्याची वेळ येते, काही समजतच नाही आहे. त्याच्यासाठी छान असं परफ्यूम बिरफ्यूम सगळं आणलेलं, त्याचं जे सामान होतं ते सगळं म्हटलं इथंच घे आता तुझ्या बॅगमध्ये घालून. माझ्या दोन्ही मुलांपैकी ना डॉलूमध्ये सगळ्यात जास्त हट्टी आहे. soham इतका नाही, त्याला एखादी गोष्ट मी नाही बोलले ना तर तो परत नाही मागणार. आणि ही त्याचं तसं नाही आहे, ही लई आगाव आहे बरं का. आता तसं नाही, पहिल्यापासूनच तशी हट्टी आहे.
जाऊ दे, हट्ट करण्याबद्दल माझं काय मत नाही आहे, पण पोरांनी की थोडासा अभ्यास पण करावा, त्यांचा थोडंसं अभ्यासाकडे लक्ष असावं, आपल्या करिअरकडं, आपण जे काही करतोय. आणि एखाद्या गोष्टीची चूक जेव्हा मुलांना समजते ना आपण केलेली, त्याच्यासारखं सुख आईवडिलांनाही नाही. जाताना की मेमध्ये खूप रुसली होती ती, तिचं माझा थोडासा खटका पण झाला होता आणि त्याबद्दल मला की नाही इथं आल्यानंतर इतकी मिठ्ठी मारून मारून रडली आणि बोलली की आई सॉरी, मी असं किंवा वागले किंवा तुझ्याशी भांडले वगैरे आणि रुसले होते तेव्हा. म्हटलं जाऊ दे, मुलं आहेत आपली, शेवटी आई मुलांचे जेवढं काही असतं ते सगळं ते पोटात घालणार नाही तर मग कोण घालणार. त्याच्यासाठी हे छानसं असं जॅकेट पण घेऊन आलेले मी.
बसेल ना, मोठे ते कप्पा. हे सगळं काढायचं.
सॉक्स दे. आणि सॉक्स किती हरवते.
बाहेर राहिली ना मुलं तर अजून थोडंसं कधी कधी हट्ट करतात. मग मी त्याला काय जे हवं त्याला घेतले. तर बाजूला एक मेडिकल होतं, तर चॉकलेट खूप सारे घेतले दोघींना. डॉलू म्हणत होती दोनशे तीनशेचे चॉकलेटच घेतले आई. खाऊ दे, खाण्याच्याबद्दल काही नाही, अभ्यास करायचा पण मला रिझल्ट पाहिजे.
भेटेल, चांगला भेटेल.
अरे व्हिडिओ शूटिंग व्हायला लागले.
चांगलं राहा, हॅपी राहा, हॅपी राहा, खुश राहा. खुश राहा बेटा, हा. जेवली का?
तिकडे प्रियंका ताईला सांगू.
बाय बाय सगळ्यांना. आता आमची डॉलू चालली. आता कधी डॉलू परत?
Bye bye.
अरे डॉलूची फ्रेंड सोनाक्षी.
पार्टनरशिप.
आता कधी यायचं परत? पंधरा ऑगस्टला.
नाही.
ना, हा पंधरा ऑगस्टला. आता त्यांची परेड असेल त्यावेळेला. परेड आहे ना तुमची पंधरा ऑगस्टला?
सरप्राईज लेटर लिहायचं.
तू लेटर लिही जास्त.
माझ्याकडे लेटर.
तिच्याकडून घे, तिच्याकडे.
तुझ्याकडे पण.
कुणाकडे असेल तर एक घ्यायचं.
पाटील सर पेपरमध्ये लिहायचं, पाटील सर.
तुला भेटलं पेपर?
हा, तसंच आम्ही लिहून देतो, तसंच आम्ही लिहून देतो.
अरे सर.
चला, बाय कर, बाय कर सगळ्यांना.
Bye bye.
Bye बच्चा.
चला, हॅपी राहा, खुश राहा, अभ्यास करा हा.
हा, thank you.
अरे इतने ज्यादा फोटो ले रहे हम लोग. चलो बाय बाय.
Bye bye.
Bye bye. Take care. घ्या, व्यवस्थित राहायचं, अभ्यास करा. ओके.
चल दादूशी बोल.
Bye bye. तर मंडळी, असं लेकीला टाटा बाय बाय करून आम्ही चाललेलो आहोत आता रिटर्न. रिझर्वेशन नाही आहे मुख्य सांगायचं म्हणजे आमचं ना. आता काय पुण्यातून असं लोणावळा, Ambernath असा मोठा प्रवास आहे आमचा.
लोणावळा, लोणावळा खोपोली, खोपोली Ambernath.
त्याच्यामुळे आता कसं होणार आहे काय माहीत. आता तीन वाजलेत, आम्ही लवकर निघालो आहे असं पण. चला मंडळी, आता तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.